हाय भावा बहिणींनो, गेलं तर बघा पोरला भावा बहिणींनो, हलगी आणली या, हलगी आणली बाबा भाऊ नवीच.
लगीन आहे त्याचं, गुढीबाबा करायचा त्याला.
का झालंय ते आता रविवार पाडवा का ना भावा बहीण, पाडवा.
हलग्यावर सरपंच चालले.
काय नाही, ह्याच्या काय करते आता, लाख 2 लाख रुपये ह्याला उचल घेते, ह्याला सालाला ठेवते आता कुठं.
पाडव्यामुळं उलट बरं होईल, शांत काढेल मी. तिथं माझ्या डोक्यात आलं कुठं काम बघायचं होतं सालानी.
धर. नाही कुठं सालान बघ, एका भेटला मोठा शेतकरी बघ कुठं तरी सालान ठेवून मग दवाखाना करू.
हॅलो, अहो या की जेवाय घरी.
लाख 2 लाख रुपये उचल.
5 लाख असेल माझं काय नाही.
अगं बाई, आता कधी पण करू उन्हाचं. आता शिजून आली मी बाहेर.
भावा बहिणींनो, मारू जेवतो या.
बस राहू दे, कर संध्याकाळी कर.
आयला जेवाय.
काम करायला ठेवलंय तिथे.
हा
हाय जेवते या भावा बहिणींनो.
हो हो, आणले हलगी आणली, या या घरी.
कसं बघतं पोरगा बघा.
हा लाव गळ्याच्या माझ्या.
हा, त्याला अंड्याच्या पोळ्या करून दिलेल्या इथं खायला बाहेर. कसल्या पट्ट्या?
बघ पट्टीला सुद्धा पैसे नाही ह्यांच्याकडे.
मलमपट्टी होय.
बघ विचार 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 कर.
अहो माशाला पैसा येतो पण पट्टीला पैसा नाही.
माशाला पैसा आहे तर शाळेत जाऊच नाही, पण पट्टीला पैसा नाही तर मग विचार विचार ह्यात नाही, ह्यात नाही विषय घ्यायचा.
मग मासा नका आणू.
भावा बहिणींनो, दवाखान्यात गेल्यावर समजा भेटतं फुकट.
हा त्याला भेटू त्याला.
त्या का ना आपलं सरकारी दवाखाना ते मोफत असतो ना.
हा त्याच्या तिथं नातवाईक आहे ते सासरवाडी, मेहून आहे तर मेहून पाहुणं त्याचं सगळं आहे तर मग ते फुकाट आहे तिथं सगळं.
अ बरोबर.
तू काय
काय का नवीन नातलग त्यानं जोडवलेलं आहे तेव्हा ती सरकारी दवाखाना आका त्याच्या ह्याचाच काय.
त्यात कपाटात लपून ठेवतो, परत म्हणतो नाही माझ्याकडे पैसा समजी उडवतो हा.
हातामध्ये आहे, माझ्या हातामध्ये आहे दवाखान्यात.
खरं माझ्या अशा हातात हे आहे ना, तिच्यामुळं क पडायचं येत आहे का मला, ते लय तिचा जीव तर पाडतो, नाही तर ह्याला आहे ना असा सलाटीन ना मी
घ्या की मोठा लाकूड चेचा दोघात.
जेवाय दिलं जेव वहिनीनं, जेवाय दिलं जेव.
काय जेवतो.
भावा बहिणीनं जेवाय जेव्हा वाटना भावा बहिणीनं.
बादे बादे बादे
देखील कुत्तर आता
बघतो समजा हरले बघा
बादल बादल.
रडत बसतंय सगळ्यांचा. सोड बाबा, सोडे बाबा. आता तर बघ अडकलंय.
गणपती.
देऊ का बटाट्याचा रस्सा?
कोरडी खा, कोरडी खायला. कोरडं नसतं खाऊ वाटत. हा हो, मस्त.
दादा पुरू, ए पुरू.
कुठला पोरो?
पुरू नाव ठेवलंय मी त्याचं, पुरू.
हा, पोरो.
पुरू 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 पारू.
माझा हरण. आपण लय लांब निघून जाऊ कुठं तरी आके.
नाही जायचं कुठे नाही, इथं थांबायचं.
आके आपण आईला घेऊन लांब निघून जाऊ, लांब. आपण मायली, तू, मी, आपण लांब निघून जाऊ.
मी पण येतो हा.
हो.
मला बी नाही राहायचं योगिता ताई.
आई, आई, मायडू आणि बाबी आणि मी आणि मग तर लांबच निघून जायचं आपण लय लांब. पतलं गे माझ्या बाब्याला पतलं कसं हसते या.
आणि मी बी येणार, मी बी येणार.
रात्री कसं म्हणते तर चला ला काहीच ना ते कोण टाकाही आणि चला इथनं
काय कायची गरज आहे?
चला इथं.
द्यायचं बडा नाही का राहायला कोणाला तरी.
हे आणून पुरून जाऊ.
भाडं करू सुद्धा तिथं पळून जाईल म्हणून मला नको ह्या कैद खाण्यात.
ते आणू म्हणते आता इथं पुरून
भाडं करत जरी एखादा ठेवला का नाही, हे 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 म्हणाल, नको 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 मला ह्या कैद खाण्यात.
रस्त्यावरनं.
बाबूला अंडा जेवाय दिलं, जेवते हा.
इथली इथली अवस्थाच ही बघून.
अंडा केलं आयला जेवाय, अंडा काय खाय नाही ते.
माझं हरण ग हरण ग.
याला याला ते करून काला करून तिला काही.
कर की तू.
हात घाण नाही तर.
कर बरं तेवढा धुवून येऊ.
हात घाण नाही तर.
नको, नको.
दमा दमा दमा.
पाणी पाणी दे, पाणी दे.
दमाने खावा आता.
माझा बबू ग बबू ग.
माझं तर म्हणजे मला
माझं भावलं ग भावलं ग.
येतं जायचं घेऊन येतं इथं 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 काही गावात गावात.
अरे जायचं असं तर तू कालच गेला असता की. काल चौथा दिवस होता, काल पट्टी बदलायची होती. एवढा जर काळजीच होता ना घेऊन गेला असता.
अगं एकटं मला आवडेल का?
संध्याकाळी टमटम बघितली असती, कॉन्टॅक्ट केला असतं की "ए, हा किशोर कुठेच रे तू, माझ्या आईला पट्टी बदलण्यासाठी घेऊन जायचंय. तुला कधी वेळ आहे रे?
एकटं मला आवडेल का?
सकाळचं नाही संध्याकाळी येऊ शकतो का तू? जाऊ आपण."
तिथं स्वतः जाऊन तिथं गडद्याच्या तिथं जाऊन हे केलं असतं, विचारलं असतं.
हा भेट घेतली असती.
ते लय लांब आहे गावाच्या बाहेर.
ते राहायला का खाली आहे का राहायला ते?
मग इथंच आहे किशोर.
तिथं केशर तिथं इथं
इथं बी आहे, तिकडं बी आहे.
आता त्या आडापाशी जाऊन भेट घेतली असती, अगदी त्याच्या घरापाशी जाऊन.
गडद्याचं पण आहे का ना त्या त्या गडद्याचा बी आहे टमटम, पण इथला.
एवढा काळजीचा होत असता.
काय टमटम शेवटा ह्याच्या मला जावं लागेल, त्याला न्यावं लागेल.
एका सकाळी त्याला कोंबडी म्हणलं बघ, तिला काय कोंबडीची बघायला गेला ती लगीन आता लग्नात वाजवायला जायचा आहे तो, मग ती हलगीच घेऊन आला.
हा.
बाबा बोलून पाडवायला लागतं, वाजवायला पाडव्याला.
अव त्या हलगे किती झाले, किती हलगे झाले.
बरं तू आता आणले दोन किती पाडव्याला कमाई करणार आहे ते हलगीवर?
त्याच्या वय 5,000
हा
हलगी एवढी सुद्धा नाही,
रुपये.
हा
जेवढ्यात हलगी घेतली तेवढी सुद्धा.
5,000.
एका दिवसाची, एका दिवसाची 5,000 रुपये कोणावर आणणार आहे का?
हा. हा, असं जाणार वाजवाय कुठं बी.
खरंच लागा. तुमच्यासारखी नॉलेज जर आम्हाला पण असते ना, बांगला नसतं.
बंगला बांधला असतं म्हणा.
आई शपथ, हिला खरंच रस्त्यावर बसून रडावं लागलं असं दुसऱ्याच्या घरी जाऊन.
आहे ना.
आई शपथ, खोटं बोलत नाही मी.
कुठला शपथ वा?
ममो.
एक गप चाले.
ए ममो.
बाबा.
कुठल्या हिशोब?
माझा ममो.
शाळेत तू होय का बाहेर आहे?
माझा ममो.
शाळेत तू तू नाना गेली का? शाळा शिक पोर आहे, लवकर लाग पडत रे सावली खाली.
नाहीतर अंकल सारखे हालग्या घेऊन बच्चे.
आलं का लागून बसावं लागेल तुला शिवाय खात आमच्या वाणी. आलं घे, आलं घे, आलं घे, आलं
कुणाला?
तुला.
ए बाबा.
ती तेवढा बॅलर पाण्याचा भर.
नको ए बाबा.
ह्याचं फिल्टरचं पाणी घेऊन ये.
मला घरचं काम असतं बाबा.
अयो, काम काय करते बाबल्या?
घरचं काम काय असतं सांगू?
उद्या पाणी सुटवते चांगलं.
मी करतो.
नाही नाही, उद्या नाही.
नाही सुटायचं.
परवा दिवशी.
तो वापरायला पाणी हा काय लागत नाही.
आई. अंड खबायचंय बघ.
नको बाबा.
खाते का?
चावतो ना ते काय होतं बाबा, बाहुबली त्याला चावतो ना ते त्याला जोर पडतोय जोर.
येडा, तसं म्हणतात का व्हिडिओ मध्ये
जेव तू, खा तू खा.
जेव ए, ए.
संडास म्हणायचं.
तू खा, हात नका लावू अंगाला त्याला जो.
जेव. खा पटापटा. अंड खा अंड.
काय पण म्हणतोय.
सगळ्यांचं मेंदू डागायला आले का?
मम्मी तर बोलत होती बाबाला तर अशी करत होती.
डागलाय डागणे ही मला तर वाटत असली डागणे द्यायची मशीनच एक आणावी. वेल्डिंग करत नाही तू त्याची.
माझ्या डोक्यात मेंदूच नाही.
हा.
लग्न द्यायचे कशाला मग?
बघावी लागल मग हाय का नाही मेंदू.
काय?
फोडून त्या विळद घाटात न्या.
न्यू सर्जनकडे जावं लागतंय काय मग?
नाही, इळत घाटात जावा.
अगं माझं बाबी, अगं माझा बंटी,
नाही मेंदू माझ्या डोक्यात मेंदू आका निमा मेंदू भरलेला आहे निमास.
अगं माझं बाबू, अगं माझं पिंट्या गे पिंट्या, कसा झोपलाय पिंट्या माझं.
खा तू.
हाय बाबा.
न काय.
दरगाव लय भर लागतंय.
अरे खा की प्रेमाने एवढी चरते तुला.
प्रेमानं जाता चारते ते सकाळी.
आणि अक्षरशः तू अंड्याला नाही म्हणतोय.
सकाळी ते तोंड धुतलं काय म्हणावं त्याला विचार.
आणि तू धुतलंय का?
तुझ्या नाही बाई म्हणावं त्याला.
मग तिच्या तुझ्यावाली ती पण आहे बाई.
तिनं गावात तोंड
सकाळ सकाळ दात घासू घासू धुतलं
हो.
सकाळी तिनं उठल्या
कोपर काढू काढू.
पहाट 4ला तर त्याचं तोंड धुणं होतं, 5 वाजता तू चहा बिस्किट होतो.
उठल्या म्हणली भूक लागली दात घास.
चेष्टा आहे होय.
ए मी दाद धर.
तसंच नव्हतं माझं तो ती गोळी हो, रात्रीपासून गोळ्या आणल्या त्या हो.
खरं नका.
धर. यो दातात तसंच किडाय.
अगं खा माय रे, तू कुठं त्याच्या नादी लागतीस?
जातो. कुठून लागते ना ते आडच्या.
खायचं काना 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 नीट खा जरा माणसावाने तू तरी, नको येड्यावाने करू.
द्या सपाटा तोंडात एक, नाहीतर का मी येऊ तिथं.
लय लाडाला नको येऊ.
नीट नीट का व्यवस्थित खाणं पिणं करायचं काय, येड्यासारखं केलं तर ठोक मिळते.
ही माझं सगळ्या शिरांनी चमक.
टोल.
तो पण गोळा खा का मग गोळा खा जेव.
कसला टोला?
हाताचा टोला एकच पडला तर 2 तास रडत बसती, माहित आहे ना. मी हाताने मारत नाही.
मी काय लढतच नाही.
रडत नाही.
कशी लढत नाही? काल कशी करत होती, लढत नव्हती तर.
अजून का नाही कालवणी
मग काय त्या कळशीत तोंड घेऊन बुडवून करून आणायचं का त्या कालवून चांगलं झालंय का?
कळलं का?
हा, असं खायचं उली उली सर, उली उली ही उली सर, ती उली सर.
मांडा का
नको.
कुठे परत खाशील मग?
खायचं का?
ते भिजलते.
नाही बिलकुल. फक्त त्या
नको
भाकर
वाटेत, फक्त त्या वाटेत.
भिजल.
उचला, भाकर उचला आणि ते बाहेर पाणी ओतून द्या आणि परत त्या चांगल्या ताटात भाकर ठेवा.
धुतलं का हात चांगलं? तसं ते तिथलं जर येईल का फेका तुला,
हा.
तिथं तिथं सांडलंय ना तेवढं तुम्ही कर बरं. ते दिवसात उचलून टाक. हा,
मला कोरडंच खाऊ वाटतंय.
तुला कोरडच खाऊ वाटणार की भाकरी बरं खा.
ना.
चांडे चाबरे टोला टाकेन.
आता यावेळी ते डिस्कार्ड साईडला आणि ते हाय असं ठेवते अंड्याचं त्यात. धर पाणी.
गाई खाण्याला कोरडीच खाणार मुली.
हा, त्याला चार अंड्याची पोळी लई झाली, दोन्ही करून दिली.
बघ की आता.
चार आणायचे.
खाल्ली का कुठे तिला बघ की. श्याम हाय
एक सुद्धा नाही खाल्ली.
थोडं तुकडा, एवढा तुकडा खाल्लाय.
धवा धुवा
हा पोळा केला ते काय?
हुस्न का रुबा रुबा.
आत्यालाच करून दिले त्याला.
मी कोरडीच खायला लागली.
बाहेर आणि त्यांना दिलती करून.
गोळ्या आहेत का? आहे का आणू आपल्या?
आई. अगो बाय, ए माझा हर्रान का रडतं का माझा हर्रान?
त्या नाकामुळे त्या नाकाच्या कसं
तोंड बाई कसलं
पट्टीचं काय
करतोय बघ.
आलंय रडायला यो.
म्हणला त्यो?
ती म्हणत होता पट्टीला आणि ह्याला पैसे पाठवती काय आणायला घरी मला पट्टी करा.
ही बघ इकडे बघ माझ्याकडे.
ते असतंय ना एक पातळ औषध असतं,
अय,
हा.
पांढरी पट्टी असते तुमच्या डोक्याला आहे का
इकडे बघ माझ्याकडे, इकडे.
हा.
तू जर रडला
तशी पट्टी असते.
म्या मारायचा.
काय,
कापूस
मलम मलम नसतं होय.
मग तुला
मलम मलम ती पाणी आणि तुम्हाला सांगते ती पट्टी
जर रडला तर मी तुला तुझ्या मम्मीकडून देणार.
हा.
म्हणायचं तुला मारणार.
ती घरी आणून मलम पट्टी करायची.
नाही बाय, माझ्या बाबाला मारेल का तरी मी?
आपण करायला डॉक्टर करायला फरक असतो.
आपण करायला पण घरी येतो,
असं असं गुंडाळायचं आपण.
डॉक्टर बी तेच करतात आणि घरी आपण बी तेच करू शकतो.
अरे मग जाके डॉक्टरकडेच घेऊन तुला मी.
आपण आपण असं करतोय ना, असं गुंडाळतो.
मग जावा आणि बघा तिकडे जा घेऊन या.
असं असं
अगं जातोय किती डॉक्टरला घेऊन. डॉक्टर
मला योग्यता झोपतो ग.
करायचं.
अरे झोप रडायला. काय झालं तर रडायला? झोप लागली.
ऊन चाळतंयच.
हा
खाल्लं की ऊन चाळतंय मला.
अन्न तुला ते वय नाही पचेल.
पचन तर व्हायना.
हा, ते नव्हतं उंचवलं तर
ऊन चाळायच लागलंय आता अलीकडे अलीकडे. का त्या रक्तामुळे तसं व्हायला
बा टाकत
रक्त भरल्यामुळं.
लागलंय.
आणि आग बी त्याच्यामुळे होती, कोणाच ठाऊक माझी.
हा.
पायाच्याकडे जाऊ का पाहिजे?
पहिले नव्हती ना एवढी आग होत.
मध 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 घेऊ का पाय मध मध?
हम्म, ठीक आहे. ते उशावर पाय राहू दे, ते उशावर पाय राहू दे. देव बी ठेवून वाटलंच तर उशी.
असं असं वर तिकडं.
धर.
मग राहू द्या. अयो चला.
बघू इकडं द्या त्याला.
चला चकल्या शाम्या, चकल्या शाम्या, चकल्या शाम्या.
झोपच होय नाही पोराची उकाड्यात.
फॅनला टाकी त्याला, फॅनला खाली टाकायचा, हे पाळण्यात नको टाकू त्याला.
त्याला कुठं टाकलं तरी वराडतोय, खाली टाकलं तर लय वराड.
खाल्लं की मला आदाड येत्यात. खाल्लं की आदाड येत.
हलकी वाजवा, हलकी वाजवा.
मग बाबा हलकी तर लय वराडतोय.
ए, हलगी नको वाजू.
नाही वाजवू.
ती ह्याच्यामुळं रक्त भरल्यामुळं होतंय कसं.
काय माहित.
महाराज महाराजचा चाललं तडका आपला.
पिंके, जेव की ग.
जेवायचं चाललंय रे. तुम्ही दोघं जेवायले. मला लय भूक लागली होती रात्रीचा.
जेव की मग.